जासई विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन सोहळा संपन्न. Raigad O V News, Uran, दिनांक सतरा, विठ्ठल ममताबादे. रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेज, दहागाव विभाग, जासई, तालुका उरण, जिल्हा रायगड या विद्यालयात इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेला प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांचा शुभचिंतन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून एस एस सी बोर्ड नवी मुंबई वाशीचे पर्यवेक्षक मनोहर पवार हे खुद्द उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी भयमुक्त व कॉपीमुक्त कसे सामोरे जावे तसेच परीक्षा कालावधीत कोणती प्रमुख खबरदारी घ्यावी याविषयी योग्य मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढविला. विद्यालयाचे प्राचार्य तथा रायगड विभागाचे विभागीय अधिकारी कोंगेरे एम के यांनी उपस्थित मान्यवरांचे शाळेच्या वतीने स्वागत करून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. शाळा व्यवस्थापन व विकास समितीचे अध्यक्ष व भारतीय मजदूर महासंघाचे राष्ट्रीय महामंत्री आणि कामगार नेते सुरेश पाटील यांना लोकनेते दि बा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती आणि अखिल आगरी समाज परिषद मार्फत दि बा पाटील योद्धा हा सन्मान प्राप्त झाल्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचे या कार्यक्रमाच्या प्रसंगी स्वागत करून अभिनंदन करण्यात आले. सुरेश पाटील यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात यशस्वी होण्यासाठी अभ्यासाचे महत्त्व विशद करून बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष चेअरमन अरुण जगे हे होते. त्यांनी आणि रयत सेवक संघाचे महाराष्ट्र समन्वयक नुरा शेख यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या निमित्ताने इयत्ता दहावी आणि बारावी मधील विद्यार्थ्यांनी शाळेसाठी प्रिंटर भेट दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये इयत्ता दहावीच्या वर्गशिक्षिका बाबर एस एम मोकल एस हदार एन एन मोकाशी आर एम यांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून आभार प्रदर्शन घरत पिजे यांनी केले.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण शिकल्यानंतर तुम्ही काम लागल्यानंतर प्रश्न सोडवण्यासाठी साहेबांकडे जाणार आहात, बरोबर ना? हे गणित आहे. धन्यवाद पाटील साहेब, अगदी वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. यानंतर साहेब उभे आहे, मी लगेचच आमंत्रित करते की
त्या ज्या ठिकाणी आता येणाऱ्या परीक्षेला येऊ द्या परीक्षा, आम्ही आम्ही तयार आहोत. अशा प्रकारचे तुम्ही तयार आहात ना विद्यार्थी मित्रांनो? तयार आहात ना? तर या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही वर्षभर जी मेहनत केली आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही मेहनत केली, ते मेहनतीचा फल या ठिकाणी परीक्षेत तुम्ही करणार आहात. आणि तुम्ही शिक्षकांची मेहनत आणि तुमची मेहनत अतिशय चांगल्या प्रकारे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.